V A G ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतूर फिरुनी भाग एकोणसाठ. डिनरला जाण्याआधी कपल्स असणाऱ्या सगळ्यांना शेवटच्या गाण्यावर डान्स करायला आवाहन करण्यात आलेलं आणि अशी अनाऊन्समेंट होताच केतन उठला. त्याने पर्णीसमोर हात करत तिला डान्स करायला येण्यासाठी नजरेनेच खुणावलं. त्याचं असं खुणावणं पाहून तीही हरखून गेलेली. तिनं गोड स्मित करत होकारार्थी मान हलवली आणि अलगद तिचा हात त्याच्या हातावर देऊन उठली. एव्हाना बरेचसे कपल्स तिथं असणाऱ्या फ्लोअरवर डान्ससाठी गेले होते. केतन ही पर्णीला तिथं घेऊन आला. तिचा डावा हात आपल्याच खांद्यावर ठेवून तिला किंचित जवळ खेचत तो तिला पाहतच डान्स करू लागला होता. बॅकग्राऊंडला सुंदर गाणी वाजत होती अन त्या गाण्यांच्या तालावर तो तिला लीड करत डान्स करत होता आणि तीही आपोआपच त्याच्या स्टेपसोबत मॅच करत होती. जणू दोन हंसांची जोडीच होती ती. एकमेकांसोबत परफेक्ट मॅच करत होते दोघंही आणि पाहणाऱ्या इतरांचं लक्षही आकर्षून घेत होते. आणि एका कोपऱ्यात मात्र जळून खाक झालेली कियारा सध्या तरी जळण्याखेरीज काहीही करू शकत नव्हती. पार्टी अतिशय छान झालेली. सचिन, मेधा आणि नीरव सर्वांनी सोबत मिळून डिनर वगैरे केलं. हळूहळू सगळेच निघू लागले की केतन आणि पर्णिका सुद्धा घरी जायला निघाले. केतन आता कार ड्रायव्हिंग करत होता. ऑलरेडी पर्णीच्या आजच्या दिसण्याने घायाळ केतनची नजर सतत पर्णिकाकडे जात होती. कारमध्ये आपोआपच रोमॅन्टिक वातावरण निर्माण झालेलं आणि त्याला मदत करायला होतीच हलक्या आवाजात लावलेली गाणी. आणि एवढ्यात नेमकंच एक गाणं लागलं. दिल कर क्या राज है, जाने क्या कर गए, जैसे अंधेरों में तुम चांदनी भर गए, करे चांद तारों को मशहूर इतना क्यों, कमबख्त इनसे भी खूबसूरत है तू, I love you.
आणि गाण्यासोबत तो मध्येच तिच्याकडे पाहून गाण्याची एखादी ओळ गुणगुणत असायचा. तसं तिचं त्याच्याकडे लक्ष जायचं. त्याचा आजचा मूड तिला भलताच वेगळा जाणवत होता. तिच्या चेहऱ्यावरही कमालीचं स्मित आलेलं होतं. गाणं ऐकत असताना कधीतरी तिचा हात पकडायचा प्रयत्न करत त्याने एक ओळ गुणगुणली. थोडा थोडा तुझसे सीखा प्यार करने का तरीका, दिल के खुदा की मुझ पे इनायत है तू, I love you. तो तिच्याकडे पाहत गाण्याची प्रत्येक ओळ गुणगुणायचा प्रयत्न करायचा आणि ती मात्र पुन्हा पुन्हा त्याची नजर पुढं पाहायला वळवायची. अशाच मस्तीत ते कधीतरी घरी पोहोचले. आता रात्रीचे अकरा वाजत होते. केतननं कार पार्क केली आणि दोघंही त्यांच्याकडे असणाऱ्या कीजने डोअर उघडून आत आले. घरात सगळेच जण बहुतेक झोपले असावेत. ते दोघंही त्यांच्या बेडरूममध्ये आले. केतन येताच फ्रेश व्हायला गेलेला. मग पर्णिकानेही तिचे आणि त्याचे चेंज करायचे कपडे बेडवर काढून ठेवले आणि ती आरशात पाहत तिचा मेकअप हटवू लागली. पर्णिकाचा मेकअप हटवून झालेला, आता कपडे चेंज करायचे होती, पण केतनला बाहेर यायला वेळ लागत होता. मग तिथेच कपडे बदलावेत असा विचार करत तिनं तो ड्रेस काढायचा प्रयत्न केला, पण बॅकसाईडला थोडी खाली असलेली चेन आता तिच्या हातालाच येत नव्हती. आणि एवढ्यात चेहरा पुसत बाथरूम बाहेर आलेल्या केतनला तिची चेन काढण्याची धडपड दिसली आणि एक क्षणाला हातातला टॉवेल बाजूला ठेवून तो सरळ तिच्या जवळ आला आणि तिच्या जवळ जात तिचा धडपडणारा हात पकडून ठेवत तिची चेन काढू लागला. अलवार चेन खाली ओढत असताना तिला त्याच्या ओठांचा स्पर्श पाठीवर जाणवला आणि ती शहारली. त्याने पुढच्या क्षणाला अगदी झटक्यासरशी तिला अगदी घट्ट मिठीत ओढलं आणि आता त्याच्या ओठांची नक्षी तिच्या खांद्यावर हलगत उमटू लागलेली. केतन, मी मी आले ना चेंज करून, ती वळून त्याला म्हणाली आणि लगेच जायलाही निघाली होती, पण त्याने तिला अडवलं आणि तिच्या कमरेमध्ये हात घालून तिला पुन्हा स्वतःकडे ओढलं. थांब ना, मी करतो ना आज तुझी मदत. उत्कटपणे त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. एक वेगळीच नशा त्याच्या डोळ्यात दाटलेली. त्याच्या तिला अशा केवळ पाहण्यानेही तिच्या मनात हलचल होऊ लागलेली. तिचा श्वास जडावू लागलेला. भिरभिरत्या आणि घाबरलेल्या नजरेने त्याला पाहणाऱ्या तिच्या तोंडून थरथरत फक्त त्याचं नावच बाहेर पडलं, केतन. आणि त्याने क्षणाचाही विलंब न करता तिच्या ओठांवर ओठ टेकवले. मग मात्र तिच्या सगळ्या संवेदना बधीर होऊ लागलेल्या.
मग जे काही चाललंय ते थांबवायला तिनेही प्रतिकार केला नाही. त्या दोघांचा प्रणय रंगाला आलेला आणि मग कधीतरी तोच तिला बेडवर घेऊन आला आणि दोघंही आता एकमेकांच्या श्वासात हरवून गेले. दुसऱ्या दिवशी केतन पर्णीला इन्स्टिट्यूटमध्ये सोडून ऑफिसमध्ये आला. कियारा जणू तिचा प्लॅन ठरवून आज रेडी होती. त्याच्या येण्याची जणू वाट पाहत होती. केतन केबिनमध्ये जाताना दिसताच तीही केतनच्या केबिनमध्ये आली. Good morning Ketan, may I come in? आ हो ये ना. आज सकाळी सकाळीच काही काम? हो नाही, काही काम नाही अरे, बस तुला thanks बोलायचं होतं. माझ्या डॅडची तब्येत आता ठीक आहे, तू हेल्प केलीस म्हणून खरंच खूप खूप thank you. It's okay. By the way, काल मस्त एन्जॉय केलात. You both are looking great with each other. Oh हां, thanks. But तू दिसली नाहीस काल. मी दिसले नाही? रिअली? तुझं लक्ष तरी होतं का माझ्याकडे? बायकोवरून लक्ष हटेल तर दिसेन ना मी. ती हसत म्हणाली. तसा तोही गोड हसला. बाय the way, काय रे, सचिन आणि तुझी बायको पर्णिका आधीपासून चांगले ओळखतात का एकमेकांना? अ नाही, असं काही नाहीये. सचिन आणि नीरव लग्नाला आले होते ना आमच्या, त्यामुळे तेव्हा तोंड ओळख करून दिलेली तेवढीच असेल. पण असं का विचारलंस? ओ काही नाही, तुझी बायको वॉशरूममध्ये जाण्याच्या निमित्ताने काल त्याला भेटायला गेलेली म्हणून विचारलं. What rubbish, आता तू काहीही बोलते आहेस. हां कियारा, तुझं मी सगळं ऐकून घेतो म्हणून तू काहीही भरवू नकोस हा तिच्याबद्दल मला. I know her well, ती कशी आहे ते. अरे एक मिनिट, मी त्या अर्थाने म्हणत नाहीच आहे. कोणत्याही अर्थाने म्हणत असशील तू, बट तुला हेच बोलायचं असेल तर मला ऐकण्यात काहीही इंटरेस्ट नाही. तू जाऊ शकतेस यार. तो जरा चिडलाच. हो जाणार आहे, इथेच थांबायला नाही आले मी केतन, पण तरीही मला तुला हे सांगायचं आहे आणि तुला तुझ्या मनात नसलं तरी ते ऐकावं लागेल, कारण ते आपल्याबद्दल होतं, जे मी फक्त डोळ्यांनी पाहिलं नाहीये तर कानाने ऐकलं सुद्धा आहे. ते दोघं आपल्याबद्दल बोलत होते. तुझी बायको त्या सचिनच्या मदतीने आपल्यावर वॉच ठेवते. नाही, माझ्यावर नसू दे तिचा विश्वास, मी बाहेरचीच आहे रे, पण तुझ्यावरही ती एक अर्थाने अविश्वास दाखवत आहे असं नाही का वाटत तुला? ओ कमॉन कियारा, ते माझं मी बघून घेईन, कळालं?
केतनचा आवाज आता थोडा वाढला. हो, I know, तू बघशीलच, म्हणूनच म्हटलं तुझ्या कानावर घालावं आणि म्हणून बोलते आहे. अगदी तुझा माझ्यावर विश्वास बसणार नसला तरीही, नाहीतरी तुझ्या बायकोचं जिम जॉईन करणं, तुझ्या बर्थडे दिवशी मला घरी सोडणार म्हटलं की तिचं डायरेक्ट ऑफिसला येणं, हे सगळं तिला कोणीतरी माहिती पुरवत असल्याशिवाय नसणार. आणि अचानक साधी भोळी तुझी बायको का बरं बदलली रे एकदम? I am sure आता नसेल विश्वास बसत तुझा माझ्यावर, पण एक दिवस नक्की बसेल. So be prepared for that. That's it. Enough is enough हा Kiara, just go to your place right now. Okay Ketan, जाते, म्हणून ती तिथून निघून गेली. ती जाताच केतनने डोळे घट्ट मिटून घेतले. का कोणास ठाऊक त्याला काल रात्रीतले त्यांच्यातले ते ओघवते क्षण डोळ्यासमोर आठवले आणि त्यानंतर पर्णिकाचं जिम जॉईन केल्याचा तो दिवसही आठवला. तिचं त्या दिवशी ऑफिसला येणंही आठवलं. पण त्याच्या मनाची ती कियारा म्हणते तसा विचार करण्याची बिलकुल इच्छा होत नव्हती. मागच्या वेळीही कियाराने असंच एकदा नाही तर दोनदा पर्णिकाबद्दल भरवून दिलेलं. खरंच असं का करत असेल ती कियारा? केतन, मी नाही सांगत आहे तिला जॉबवरून काढा किंवा तिच्यासोबत बोलू नका, पण ॲटलिस्ट प्लीज तिच्यापासून दूर राहा, सतर्क राहा, मी सांगते आहे म्हणून. पर्णीचं हे वाक्य सुद्धा केतनला आठवत होतं. पर्णी सांगते तशी ही कियारा डबल गेम खेळत नसेल ना? पण तसं का करेल ती? काहीतरी कारण तर हवं. काही कारण असल्याशिवाय कोणी असं का करेल? पण माझी पर्णी तरी मला उगाच एखादी गोष्ट सांगेल का? यार, मी ठरवलंय, भलत्या सलत्या माणसावर विश्वास ठेवून मी माझ्या पर्णीवर अविश्वास दाखवणार नाहीये. मग काय व्हायचं ते होऊ दे. ती माझ्यावर इतका विश्वास दाखवते आणि मी तिच्याकडे संशयाने पाहायचं, it's totally wrong. तो मनाशी ठरवत कामावर लक्ष देऊ लागला, पण त्याचं लक्ष लागत नव्हतं. उगाच मन अस्वस्थ झालेलं. त्याने हातातल्या घड्याळात किती वाजलेत पाहिलं तर घड्याळात दहा वाजत होते. त्याला थोडं पर्णीसोबत बोलावं वाटत होतं, पण ती आता तिच्या क्लासमध्ये बिझी असणार हे त्याला माहिती होतं. त्याने सरळ तिला व्हॉट्सअपला मेसेज केला, पर्णी, I miss you, तुला वेळ मिळाला की कॉल करशील. आणि तिला मेसेज केल्यानंतरच मग मात्र तो त्याच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करू शकला. ते दोन दिवस असेच गेले असावेत. केतनने कियाराच्या सांगण्याकडे बिलकुल दुर्लक्ष केलं होतं. नाही तिच्या सांगण्यावरून संशय घेऊन पर्णीला काही प्रश्न केले होते. उलट पर्णीबद्दल ती बोलल्यामुळे तर थोडा त्यालाही तिचा राग आलेला आणि आताही तो तिच्यापासून बऱ्यापैकी दूर राहत होता. आताही दुपारचं लंच संपवून तो नेहमीप्रमाणे त्याच्या केबिनमध्ये काम करत होता. एवढ्यात सचिन त्याच्या केबिनमध्ये आला. हे केतन, येऊ का आत? अरे ये ना.
बोल, आज माझ्याकडे काय काम काढलंस? हो, काम तर आहे. तर काम असं आहे केतन की येत्या थर्सडेला माझी आणि मेधाची एंगेजमेंट आहे, तर तू आणि वहिनी दोघेही येणार आहात. ओ रिअली? म्हणजे फायनली तुझी एंगेजमेंट ठरली तर? हो, फायनली. शुअर, नक्की येईन. कॉंग्रॅच्युलेशन. Thanks यार. चल, नीरवलाही सांगून येतो. ऑफिसमध्येही जास्त लोकांना नाही बोललोय, तुला आणि नीरवला फक्त. ओके. केतन स्मित करत बोलला तसा सचिन निघून गेला. केतन ही पहिल्यांदा अशी जवळच्या मित्राची एंगेजमेंट बायकोसोबत अटेंड करायची या विचाराने खुश झालेला. पर्णिका इकडे स्टुडिओमध्ये होती. पर्णिकाला शार्दूलने नवीन टास्क दिलेला. आज पहिल्यांदा तिला as a camera woman photoshoot करायची संधी त्याने दिलेली. तिला पूर्ण अधिकार दिलेला की ती ते फोटोशूट तिला हव्या त्या अँगलने करू शकते. आणि पर्णिका ही संधी सोडण्याचा प्रश्न नव्हताच. ती तिचं हंड्रेड पर्सेंट नेहमीप्रमाणे देणार होती. फोटोशूटसाठी एक्सायटेड पर्णिकाने आत्तापर्यंत शार्दूलला फोटो काढताना अगदी निरीक्षणपूर्वक निहाळलेलं. तो कॅमेऱ्याचा अँगल कसा पकडतो, त्याच्यासाठी रंगसंगती, प्रकाश योजनांचा कसा वापर करतो हे ती पाहत आलेली. आणि आता प्रत्यक्षात त्याचा वापर करणं हे तिच्यासाठी चॅलेंजिंग तर असणार होतं, शिवाय तिच्यासाठी फोटोग्राफीतला तो महत्त्वाचा टप्पा असणार होता. थोडक्यात आज शार्दूल तिला काही सांगणार नव्हता, तर बाजूला उभा राहून ती फोटोशूट कशी करते हे फक्त पाहणार होता. त्या दिवशी पर्णिका रात्रीची किचनमधली कामं संपवून बेडरूममध्ये आली. आली ते तिचा मोबाईल घेऊनच. केतन, ऐका ना, मला ना हे माझे काढलेले फोटोज इन्स्टाला रीलमध्ये पोस्ट करायचे. मी खूप ट्राय केलं पण काहीतरी गडबड होते. प्लीज हेल्प मी ना. ओके, आण मी पाहतो. कोणते फोटो अपलोड करायचे? हे बघा, हे करायचे. म्हणत पर्णिकाने इन्स्टावर अपलोड करायचे फोटो त्याला दाखवले. हेच फोटो ना? मग तू टेम्पलेट यूज करून पोस्ट करू शकतेस किंवा असंही करू शकतेस, पण टेम्पलेट यूज करून केलेस तर छान इफेक्ट येतो. Wait, let me show you. एक मिनिट हा केतन, मी आधी फ्रेश होऊन आले, तोपर्यंत करू नका, मला पाहायचंय. आलेच. म्हणत पर्णी बाथरूममध्ये फ्रेश व्हायला गेली आणि तिने काढलेले ते फोटो पर्णी येईपर्यंत केतन झूम करून पाहू लागलेला. फुलझाडांचे वेगवेगळ्या अँगलने काढलेले ते फोटो खरंच खूप सुंदर आलेले. क्षणभर तिचं कौतुक वाटून त्याच्या गालात स्माईल आलेली. एवढ्यात व्हॉट्सअपचं नोटिफिकेशन वाजलं. मेधाचा मेसेज आलेला वर झळकला.
तिची कोणीतरी मैत्रीण असेल असं समजून त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं, पण चुकून त्याचं त्यावर क्लिक झालं आणि ती व्हॉट्सअप विंडो ओपन झाली, ज्यावर मेसेज होता, वहिनी थर्सडेला आमची एंगेजमेंट आहे, केतनला बोललोच आहे, पण तुम्हालाही आग्रहाचं इन्व्हिटेशन देतोय, तर दोघंही येणार आहात, हां नक्की या. मेधाचा मेसेज आणि बोलणं मुलासारखं त्याला जरा विचित्र वाटलं. थोडा वर गेला की लगेच आधीचे त्या दोघांचं झालेलं तिने डिलीट न केलेले मेसेज त्याला दिसले. त्याच्या बर्थडे दिवशीचाही मेसेज होता, वहिनी कुठे आलात, पटकन या प्लीज. त्याने आत जाऊन नंबर पाहिला तर तो सचिनचा होता. त्याने कॉल लॉग पाहिले तर दोघांचे कॉलही झाल्याचं दिसत होतं. अगदी बर्थडे दिवशीही त्याचा तिला कॉल झालेला त्याला लगेचच समजलं. कियारा बोलत होती ते खरं होतं. तत्क्षणी कोणीतरी हृदय तोडावं असंच फील त्याला झालेलं. अरे बापरे, कियाराने आग लावली आणि केतन समोर सत्य आलंय की ते दोघं बोलतायत. पण कियाराने सांगितल्याप्रमाणे तो गैरसमज करून घे नक्कीच घेऊ शकतो की पर्णिका हे सगळं त्याच्यावर वॉच ठेवण्यासाठी करते. कुठेतरी पुरुषी अहंकार जागा होणार, कारण आपल्या बायकोने आपल्यावर अविश्वास दाखवावा ही गोष्ट कोणत्या पुरुषाला आवडेल. बघूया आता केतन काय रिॲक्ट करतो. त्या दोघांच्यात या एका गोष्टीमुळे पुन्हा काही गडबड तर नाही ना होणार? त्यांच्या फुलू लागलेल्या नात्यात या सगळ्यामुळे काही गडबड तर नाही ना होणार? तर हेच जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.